MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस, माढा लोकसभा मतदारसंघाचे नेते आणि रोलर राज्य ॲथलेटिक्स असोसिएशनचे अध्यक्ष, शिवसंकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि शिवसंकल्प पतसंस्थेचे चेअरमन अभयसिंह खाशेराव जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत चष्मे वाटप, आरोग्य शिबिर आणि महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजक ऋषिकेश जगताप यांनी दिली आहे. शिवसंकल्प फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि मिरज येथील सेवा सदन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत चष्मे वाटप, आरोग्य शिबिर आणि महारक्तदान या शिबिराचे शनिवार दिनांक सतरा मे रोजी सकाळी अकरा वाजता वरकुटे-मलवडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आयोजन करण्यात आले. या शिबिरात हृदयरोग तपासणी, E C G, angiography, angioplasty, urology तपासणी, लघवीचे आजार, मूत्राशयाचे आजार, किडनी, प्रोस्टेट, नेत्र डोळे तपासणी, तिरळेपणा, बुबुळ प्रत्यारोपण, पापणी पडलेले रेटिना सर्व ऑपरेशन अल्पदरात केली जातील. त्याचबरोबर पंचकर्म तपासणी आणि इतर मानदुखी, सांधेदुखी आणि मणक्याचे सर्व विकारांची या शिबिरात तपासणी करण्यात येणार आहे. तरी वरकुटे-मलवडी आणि परिसरातील नागरिकांनी सदर शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजक ऋषिकेश जगताप यांनी केले आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे-मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.